हॉटेलमध्ये बराच वेळ झालं आलो आम्ही, पोचलो पण. आणि गाड्यांचा आवाज बघा कसा रोडवरनं भराभर भराभर गाड्या जातात. आणि झाडून बिडून घेतलं, आवरलं. एक होते ते काका आलेले, गेले रात्रीतच निघून गेले न सांगता. आणि गुलाबाच्या झाडाला बघा कशा फुलं लागले भारी. तर काल परदेशी आम्ही पाणी दिलं ह्या झाडाला, तर छान असे फुलं लागलेत आहेत. आणि इथं ना तर आपल्याला सारखा पालक आणि मेथीची भाजी, हे जे ड्रायव्हर लोक असतात ना त्यांच्यासाठी लागते मेथीची भाजी. 20 रुपयाला गड्डे, पालक 15 रुपयाला गड्डे. मग इथं रिकामी जागा आहे, तर ह्याच्यात पालक आणि मेथी टाकून द्यायची, म्हणजे जेणेकरून आपलं येईल. कारण आणि पलीकडचं बी रान रिकामं आहे पलीकडं, बघा तिकडं त्या साईडला ते बी रिकामं आहे, तिथं पण लावू शकतो. तिथं बी लावलं होतं पहिलं, सऱ्या बिऱ्या आहेत तिथं. आणि पाणी बोरच आहे म्हणून पाण्याचं काही टेन्शन नाही आहे, म्हणून मग भाजीपाला लावावं म्हणलं. घरी आपल्या बिया पण आहेत, कसं कमी जास्तीला अडचण संपला नाही म्हटलं उरळीत आणायचा मग करायचा, कधी लक्षात राहतंय कधी संपत आहे, कधी गिराईक जास्त असतंय, त्यामुळे आपलं असं म्हणून इथं लावायचा. तर उद्या पालक मेथीच्या बिया घेऊन यायच्यात. तुला काय पाहिजे? तू माझ्या मागं फिरतोय.
वायफाय चालू कर.
का?
लागतोय.
वायफाय थांब एक मिनिट. तर त्यासाठी मग आलो आम्ही आता इथं, म्हणजे बराच वेळ झालं, 3:30 4 3 वाजत आलेले आहेत. आणि मग घ्यायचं लावून घेऊन कसं होतं, ऐन टायमाला नको धावपळ होण्यासाठी. आणि सारखं खूप मटेरियल लागतं. आता 5 किलो लसूण घेऊन आले, पुन्हा 5 कोथिंबीरच्या गड्डे आणल्यात. आणि ससे पण आहेत आपल्या इथं, सश्यांना पण खायला लागतं सारखं काही ना काय त्यांच्यासाठी. तर ते आता काय आतमध्ये गेले त्यामुळे काय बाहेर येईना ते, नाही तर मी तुम्हाला ससे दाखवले असते. खूप छान आहेत पांढरे. बाय चान्स आले ना बाहेर तर मग मी तुम्हाला दाखवल ते आता, म्हणजे हाय त्यावर मी 5 वाजता इथं तर दाखवल तुम्हाला. आणि आपल्या इथं काय बिसलरीचे बॉक्स किती घेतलेत बघितले का, किती आणलेत आतमध्ये बघा. जेवण चाललं, जेवण जेवण चाललं आणि एवढा आपण लसूण घेऊन आणलेला आहे, सकाळचा लसूण आणलाय. असं लागतं, कोथिंबीर ठेवून दिलेली असतात. बटाटे पण लागतात आपल्या हॉटेलमध्ये, बटाट्याचा परोठा करतात, परोठा बनवतात आपल्या इथं. तर जेवण झाले त्यांची सगळ्यांची. तिकडं काय चाललेलं आहे, त्यांची त्यांची कामं करून घेतात ती. भट्टी झाकून ठेवावी लागते, रोट्या मारायच्या टायमाला उघडतात ते. असं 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 मटेरियल खूप लागतो जास्त.